नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आजच्या घडीला म्हणजे आजच्या दिवशी केल्या मोठ्या घोषणा, गरिबांसाठी तीन कोटी घरे, मोफत रेशन योजना आणि घराघरापर्यंत पाईपलाईनने गॅस याबद्दल संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या मोठ्या घोषणा केल्या ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, गरिबांसाठी तीन कोटी घरे, मोफत रेशन योजना, घराघरापर्यंत पाईपलाईन गॅस, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केल्या मोठ्या घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत दिल्लीत भाजपाचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. बघा, भाजपाचा जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने आज म्हणजे चौदा एप्रिल जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. या जाहीरनाम्यामध्ये गरिबांसाठी तीन कोटी घरे, मोफत रेशन योजना, घराघरापर्यंत पाईपलाईनने गॅस यासह मोठ्या घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केल्या आहेत. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी काय म्हणाले बघा, आज अतिशय शुभ दिवस आहे. आज काही राज्यात नव्या वर्षाची सुरुवात होत आहे. संपूर्ण भारताला भाजपाच्या संकल्पपत्राची प्रतीक्षा होती. भाजपाने दिलेले सर्व आश्वासने पूर्ण केली आहेत. बघा, हे नरेंद्र मोदी यांचं म्हणणं आहे. देशातील जनतेला भाजपावर विश्वास आहे. हा जाहीरनाम्यामध्ये युवा, शेतकरी, नारी शक्ती, गरिबांवर आधारित आहे. भारतीयांचे जीवनमान उंचवण्याकडे आमचा फोकस आहे. गरिबांच्या जेवणाची थाळी पोषणयुक्त असावी असा आमचा संकल्प आहे. बघा, नरेंद्र मोदी यांनी काय काय म्हटलेलं आहे, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वाक्य या ठिकाणी महत्त्वाचं आहे. बघा, मोफत राशनची योजना पुढील पाच वर्ष सुरू राहणार आहे. सत्तर वर्षावरील वृद्धांना आयुष्यमान आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळणार आहे. गरिबांसाठी तीन कोटी घरे बांधण्याचा आमचा संकल्प आहे. आता घराघरापर्यंत पाईपलाईनने गॅस पोहोचवण्याचा आमचा संकल्प आहे. अशा मोठ्या घोषणा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिनांक चौदा एप्रिल रोजी या ठिकाणी ह्या घोषणा केलेल्या आहेत. पहा, कोणत्या मोठ्या घोषणा करण्यात आल्या, पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. बघा, या ठिकाणी घोषणा तर नरेंद्र मोदी काय म्हणले ते तर आपण या ठिकाणी जाणून घेतलेलंच आहोत, परंतु मोदी यांनी कोणत्या मोठ्या घोषणा केल्या तेही या ठिकाणी पाहणं हे तितकंच गरजेचं आहे. बघा, कोणत्या मोठ्या घोषणा करण्यात आल्या, बघा पुन्हा प्रश्नचिन्ह आहे.
मोफत रेशन योजना पुढील पाच वर्ष सुरू राहणार. गरिबांना दिले जाणारे अन्न पौष्टिक, समाधानकारक आणि परवडणारे असेल. सत्तर वर्षावरील प्रत्येक वृद्ध व्यक्तीला आयुष्यमान योजनेच्या कक्षेत आणले जाईल. सत्तर वर्षावरील प्रत्येक वृद्ध व्यक्ती, मग तो गरीब, मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीय, पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार सुविधा मिळणार. मोफत रेशन योजना पुढील पाच वर्ष सुरू राहणार. गरिबांसाठी आणखीन तीन कोटी घरे बांधणार. मुद्रा योजनेची व्याप्ती वीस लाखापर्यंत वाढवणार. तृतीयपंथी समुदायाला आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळणार. बघा कोणत्या मोठ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. गुंतवणुकीद्वारे जीवनमान, जीवनाचा दर्जा आणि नोकऱ्यांवर लक्ष देण्याचा प्रयत्न. घराघरापर्यंत घराघरापर्यंत पाईपलाईनने गॅस पोहोचवणार. पी एम किसान योजनेचा लाभ यापुढेही दहा कोटी शेतकऱ्यांना मिळणार. सहकारातून समृद्धीच्या दृष्टिकोनातून भाजपा राष्ट्रीय सहकार धोरण आणणार. देशभरातील दुग्ध व्यवसाय आणि सहकारी संस्थांची संख्याही वाढवण्यात येणार. पंतप्रधान आवास योजनेत आता दिव्यांगांना प्राधान्य दिले जाईल. जेनेरिक औषधांची केंद्र आणखीन वाढवण्यात येणार. उज्ज्वला योजनेची सबसिडी पुढील एका वर्षापर्यंत वाढवण्यात येणार. महिला खेळाडूंना विशेष सुविधा देणार. बघा, कोट्यावधी लोकांची वीज बिल शून्य करण्यावर भर देण्यात येणार. कृषी क्षेत्रावर विशेष लक्ष. देशात फूड प्रोसेसिंग हब बनणार. महिला सक्षमीकरणासाठी प्राधान्य देण्यात येणार. तीन कोटी महिलांना लखपती करणार आणि महिलांना I T टुरिझमकडे वळवणार. मुद्रा योजना दहा लाखावरून वीस लाखापर्यंत कर्ज दिले जाईल. बघा, ह्या ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या मोठ्या घोषणा आहेत त्या मोठ्या घोषणा या ठिकाणी आपले भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. एकूणच मोठमोठ्या ज्या घोषणा आहेत त्या घोषणा या ठिकाणी केलेल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूर्णपणे या ठिकाणी सविस्तरपणे काय काय म्हणलेले आहेत ते पूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. एकूणच या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि भाजपाचे जे अध्यक्ष आहेत जे पी नड्डा यांच्या उपस्थित आज दिल्लीत भाजपाचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.